ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र प्रियाने ज्या वेळेला सायलीला खाली धडकवलेलं असतं, सायली बिचारी खाली गडगडत येते आणि त्याच वेळेला तिच्या डोक्याला मार लागतो. मग मात्र अर्जुन घाबराघुबरा होतो आणि सायलीला उचलून वरती नेतो. हे सगळं मुद्दाम प्रियाने केलेलं असतं. अर्जुनला साधारणपणे अंदाज येतो, कारण त्याच वेळेला ज्या वेळेला सायली खाली पडते त्यावेळेला प्रियाने रूममध्ये एंट्री केलेली असते आणि अर्जुनने हे पाहिलेलं असतं. म्हणून अर्जुनला साधारण प्रियावरती संशय येतो. पण या सगळ्या गडबडीमध्ये सायलीला आपल्या रूममध्ये ठेवून त्यानंतर मग मात्र अर्जुन ज्या वेळेला नीटपणे विचार करायला लागतो त्यावेळेला त्याच्या लक्षात एक गोष्ट येते की सायलीला आपण तिकडे पडताना पाहिलं तेव्हा नेमकी प्रिया रूममध्ये आली होती. पण इकडे मात्र इकडे अश्विन असतो, तो सायलीवरती उपचार करत असतो. आता मात्र कल्पना रडत असते, तिला खूप वाईट वाटत असतं. सायलीला उठ उठ असं म्हणत असते, विमल रडत असते. अश्विन चेक करतो आणि काही नाही, लवकरच वहिनी शुद्धीवरती येईल, थोडासा तिला धक्का बसला इतकं बोलतो. तोपर्यंत अर्जुन प्रियाला जाब विचारायला जातो. पूर्णाजी सुद्धा खूप अस्वस्थ होते आणि ती अर्जुनला सांगत असते, काय रे अर्जुन, तुझ्या रूममधून ज्या वेळेला ती खाली जाण्यासाठी निघाली त्यावेळेला तिचा कसला अपघात झाला? यावरती अर्जुन म्हणतो, मला खरंच काही माहीत नाहीये. पण अर्जुन आता इकडे प्रियाची चौकशी करायला लागतो. तन्वी, ज्या वेळेला तू माझ्या रूममध्ये आलीस त्याच वेळेला सायली खाली पडली, तू धावत पळत रूममध्ये आलीस, तू पाहिलंस का सायली खाली कशी पडली ते? यावरती आता प्रिया त त प प करायला लागते. अर्जुन म्हणतो, तीच वेळ बरोबर जेव्हा तू एंटर केलीस त्याच वेळेला बरोबर सायली तिकडे खाली पडली, नक्की काय घडलं होतं, मला काही गोष्टी समजतील का? यावरती प्रिया त त प प करते. अर्जुनला साधारण संशय येतो. तोपर्यंत अश्विन आता अर्जुनला आवाज देतो. मात्र इकडे खूप महत्त्वाची घटना अशी घडलेली असते की ज्या वेळेला प्रियाने सायलीला धक्का दिलेला असतो त्यावेळेला प्रतिमाने हे सगळं पाहिलेलं असतं. प्रतिमाने पाहिलेलं असतं धक्का देताना आणि त्यामुळे प्रतिमा खूपच घाबरलेली असते. तिने आता प्रियाचा कपटी चेहरा पाहिलेला असतो आणि बिचारा सायलीला होणारा त्रास पाहिलेला असतो. ती विचार करते, काहीही घडलं तरी ही गोष्ट मला ना सांगायलाच पाहिजे की या मुलीने या मुलीला धक्का दिला आहे. पण घाबरलेली प्रतिमा आता मात्र रूममध्ये येत आणि तिला काही गोष्टी आठवायला लागतात. ती डोक्याला हात लावते आणि विचार करते, काय आहे हे, म्हणजे याआधीसुद्धा असं कधी घडलंय का? आणि तिला तिच्या अपघाताची आठवण येते. ज्या वेळेला प्रियाने सायलीला पायऱ्यांवरून खाली ढकलून दिलेलं असतं त्यावेळची तिला आता आठवण येते आणि तिला आपला भूतकाळामधला 22-23 वर्षापूर्वीची घटना आठवते.
काय आपल्याला आठवतंय, काय होतंय हे तिला काहीच कळत नसतं. पण सायलीला सायलीची अवस्था तिला बघवत नसते. सायलीला पाहण्यासाठी आता मात्र ती तिच्या रूममध्ये येते. तोपर्यंत इकडे आता महिपतीला बातमी कळालेली असते की इकडे सायलीचा अपघात झालाय, मुद्दाम प्रियाने तिला पाडले आणि हीच ती संधी आहे, प्रतिमा एकटी असेल, प्रतिमावरती हल्ला करायची. साक्षी त्याला नको नको सांगत असते, अण्णा आपण एका खुनाच्या आरोपामध्ये अडकलोय, आत्ता आणखीन या सगळ्यामध्ये अडकून आपल्याला उगाचच आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन प्रॉब्लेम करायचे नाही आहेत. अण्णा म्हणतात ते बघ, जर का ती प्रतिमा जर का खरं बोलायला लागली आणि ती शुद्धीवरती म्हणजे ती आता जर का या सगळ्यामध्ये तिची स्मृती परत आली तर आपलं काही खरं नाही, हे सगळ्यांना तुम्हाला समजायला पाहिजे. नागराज म्हणतो हे बघ साक्षी, तू आता भावनिक विचार करू नको. या सगळ्यामध्ये महिपत म्हणतोय तसंच होणार. महिपत म्हणतो नागराज शेठीला समजवण्याची काय गरज नाही, बाप आहे मी, हिला एक्सप्लेनेशन द्यायची मला काही गरज नाही आहे असं म्हणत महिपत आता इकडे चांगलाच खरडपट्टी काढतो. साक्षी चिडते आणि अण्णा प्लीज असं काही करू नका, एक खून आपण केलेला आहे, आपण प्रतिमाला फार फार तर गायब करूया ना, म्हणजे एक काम करूया, तिला आपण गायब करू, तिला काही आठवत नाही आहे, तिला कुठेतरी लांब नेऊन सोडून देऊ, खून वगैरे करणं हे अंगाशी येऊ शकतं, इथून गायब होऊन ती दुसरीकडे कुठे गेली तर या सगळ्यामध्ये कुणाला काही फरक नाही पडणार आहे. पण जर का ती मेली तर मात्र ती डेड बॉडी, पुन्हा तो सगळा प्रकार, पुन्हा ती इन्व्हेस्टिगेशन, या सगळ्याचा अण्णा मला खूप कंटाळा आलेला आहे, बास करा आता. यावरती महिपत म्हणतो तुझी अक्कल तुझ्याकडेच ठेव, गायब करायला आपण आता इकडे सायलीला सुद्धा राजस्थानला पाठवत होतो ना, तुझं ऐकून सायलीचा खून न करता आपण तिला राजस्थानला पाठवायला निघालो होतो, पण काय झालं, तो अर्जुन आडवा आला, त्याने व्हॅनमधून सायलीला सोडवलं आणि सगळा प्लॅन फ्लॉप झाला, आपलाच डाव आपल्यावरती उलटला आणि मला जेलमध्ये जायला लागलं, समजतंय ना. आणि या सगळ्यामुळे आता मात्र प्रतिमा मेलीच पाहिजे. साक्षी नको नको म्हणत असताना महिपत फोन करून आपल्या माणसांना सांगतो की लवकरात लवकर या वेळेवरती तिकडे पोहोचा, मी तुम्हाला वेळ कळवतो, पण बाकी सगळी तयारी ठेवा. मग प्रियाला फोन केल्यावरती प्रिया आता महिपतला सांगते की इकडे आता सगळेजण सायलीमध्ये बिझी आहेत, काहीही करून तुम्ही हीच वेळ साधा, मी प्रतिमाला त्याच वेळेला बाहेर घेऊन येते असं म्हणत तिने आता महिपतकडे खूप मोठी न्यूज पोचवलेली असते. पण तोपर्यंत इकडे अर्जुन आणि आता कल्पना दोघीही उदास असतात. सायली कधी शुद्धीवरती येणार असा विचार करत असतानाच इकडे आता प्रतिमा सायलीच्या रूममध्ये येते. अर्जुन, पूर्णाजी आणि प्रतिमा आणि रविराज हे चौघजण सायलीच्या रूममध्ये येतात. सायलीला आता डोळे उघडून शुद्ध आलेली असते. सायली एकटक पाहत असते आणि तिच्या चेहऱ्यावरती हसू येतं. तिच्या चेहऱ्यावरती हसू येतं कारण तिने आपल्या आई वडिलांना पाहिलेलं असतं. आता मात्र सायलीला जे आठवलंय ते अजूनही प्रतिमाला आठवलेलं नसतं. सायलीला साधारण धक्का बसल्यामुळे तिला आता 22 वर्षापूर्वीच्या सगळ्या आठवणी जाग्या झालेल्या असतात.
सायली हसत असते, एकटक अर्जुनकडे पाहत असते. अर्जुनला पाहताना तिच्या डोक्यामध्ये बरेचसे विचार येत असतात आणि तिच्या स्मृती आता मिक्स होत असतात. म्हणजे आत्ताचं थोडं आठवतंय, मागचं थोडं आठवतंय, मधलं थोडं आठवतंय, अशी काहीतरी सायलीची अवस्था झालेली असते आणि सायली खूपच आता भांबावून जाते. या सगळ्यामध्ये आता अर्जुन तिच्याजवळ येतो. तोपर्यंत प्रतिमा येते. प्रतिमा ज्या वेळेला सायलीच्या डोक्यावरती प्रेमाने हात फिरवू लागते, सायली तिला आई म्हणून आवाज देते. सायलीने आई म्हणून आवाज दिल्यावरती मग मात्र प्रतिमा तिच्या डोक्यावरती अधिक प्रेमाने आवाज आता मात्र हात फिरवते आणि प्रतिमाच्या तोंडातून शब्द फुटण्यासाठी तोंडाची हालचाल सुरू करते प्रतिमा. तिला तन्वी तन्वी असं म्हणायचं असतं आणि आता सायलीसुद्धा आई आई माझी आई असं म्हणून प्रतिमाला बिलगते. हे सगळं दृश्य रविराज उभे असलेले पाहत असतात. सायली आई म्हणते आहे हे त्यांना नवल वाटतं आणि त्यातच प्रतिमा तन्वी नावाचा उच्चार करत सायलीच्या डोक्यावरती हात फिरवते. हे त्यांना अधिकच आता मात्र धक्कादायक वाटत असतं. आता मात्र रविराज अगदी हतबल होऊन तिकडे पाहत बसतात. काय आहे हे सगळं? म्हणजे या सगळ्यामध्ये काय निवे आईचा संकेत आहे? रविराजांना काहीच कळत नाही. ते सायलीच्या जवळ येतात आणि सायली बाळा काय झालं असं म्हटल्यावरती सायली आता रविराजांकडे एकटक पाहते आणि बाबा बाबा असे तिच्या तोंडून शब्द बाहेर पडतात. रविराजांना जबरदस्त धक्का बसतो. नक्की हे काय चाललंय त्यांना काही कळतच नसतं. सायली आपल्याला बाबा का म्हणते, प्रतिमाला आई का म्हणते आणि प्रतिमा तन्वी तन्वी का म्हणते यासुद्धा गोष्टीचा रविराजांना खूप मोठं आश्चर्य वाटत असतं. पण सायली मात्र आई बाबा म्हणणं काही थांबवत नसते. त्यावरती आता इकडे रविराजांकडे पाहत प्रतिमा सांगते, आपली आपली तन्वी. आता प्रतिमाने रविराजांना असं बोलल्यावरती सायली दोघांचा हात हातामध्ये घेते. रविराज एका बाजूला, एका बाजूला प्रतिमा, मध्ये सायली आणि दोघांचे हात हातात घेऊन आई बाबा असं कंटिन्युअस सायली बोलत असते. बोलता बोलता तिचे डोळे मिटायला लागतात, पण प्रतिमाची तिच्या डोक्यावरचा असलेला हात हा मात्र फिरतच असतो. अर्जुन, पूर्णाजी हे दृश्य पाहत असतात. आता सायली रविराजांना बाबा आणि प्रतिमाला आई का म्हणते हा प्रश्न दोघांना पण पडतो आणि पूर्णाजीला मात्र आता धक्काच बसतो. सायली, सायली बाला काय झालंय बाळा तुला? या सगळ्यामध्ये तुला काही त्रास होतोय का? बोल ना बाळा, नक्की काय झालंय असं म्हणत पूर्णाजी सायलीला प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करत असते. सायली मात्र एकटक पूर्णाजीकडे पूर्णाजी पूर्णाजी असं म्हणायला लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती आता लहानपणीच पूर्णाजीला आज्जू आज्जू म्हणायची, ते त्या तोंडात येतं आज्जू आज्जू म्हटल्यावर ती पूर्णाजीला जबरदस्त धक्का बस. हे तर मला छोटी तन्वी म्हणायची, आत्तापर्यंत तन्वीने पण मला हे कधी म्हटलं नाही आल्यापासून, हिला कसं काय माहिती मला आज्जू म्हणायचं?
सगळ्यांनाच धक्का बसतो. एक एक गोष्ट हळूहळू उलगडत चाललेली असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सायलीचं आज्जू म्हणणं. अर्जुनला पण आठवतं की एकटी तन्वी होती जी पूर्णाजीला आज्जू म्हणायची. या सगळ्यामुळे आता मात्र एक एक गोष्टींचा उलगडा होत चाललेला असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रविराज आणि प्रतिमा यांना आई बाबा म्हणणं, पूर्णाजीला आज्जू म्हणणं आणि अर्जुनकडे एकटक पाहणं, कारण अर्जुनला अजूनही तिने अर्जुन म्हणून आवाज दिलेला नसतो. या सगळ्यामध्ये प्रतिमाची आता मात्र स्मृती परत आलेली आहे की नाही माहीत नाही, पण सायलीला स्मृतीमधला काही भाग परत आलाय. या सगळ्यामुळे मालिका कोणत्या वळणावर जाणार आणि पॉझिटिव्ह वळण सुरू होणार का, पाहणं मात्र फारच रंजक ठरणार.